आता नदीत प्रदूषण तुम्हाला दिसतंय, फेस दिसतोय वगैरे, ह्याच्यात कशामुळे होतोय हो हे सगळं?
हो. खूप येतो.
ह्याला जबाबदार कोण आहे?
ते आता घरातून जे पाणी येतं.
ह्याला काय नाही नाही पाणी नाही, आपण स्वतः जबाबदार आहोत.
हं. हो. कसं?
आपण रोज साबण वापरतो की नाही, कित्येक तऱ्हेचे साबण वापरतो, तर त्याच्यात फॉस्फेट नावाचा पदार्थ असतो.
हो. डिटर पावडर आणि वगैरे. हो.
सगळ्या डिटर्जंटमध्ये, सोप्समध्ये आणि कुठलंही घ्या हे डिटर्जंट म्हटलं की त्याच्यात फॉस्फेट असतो.
हं. फॉस्फेट आहे. बरोबर.
फॉस्फेट असतो कशाकरता असतो की त्या पाण्याचा जरा काठिण्य कमी करावं असं वगैरे, ह्याच्यात त्याचा रोल आहे.
अच्छा. हं.
त्यामुळे तो घालायला लागतो या पुरीच्यात.
बरं.
पण गंमत अशी झाली की 1990 साली आम्हा शास्त्रज्ञांनी, आम्हाला सगळ्यांना ती जाणीव झाली की हा फॉस्फेट जर पाण्यात असेल, लक्षात घ्या, 90 साली, 90-92 साली जागृती फार झाली विज्ञानात, आणि हा जर फॉस्फेट पाण्यात असेल तर त्याचा परिणाम काय होणार?
हं. हं. बरं.
सगळ्या तुम्हाला ते जलपर्णी आहे ना, ती वाढणार नाही.
खूप वाढते. हो.
जलपर्णीचं ते मुख्य कारण तेच आहे, फॉस्फेट पाण्यात असणं, वाढते, त्याला त्याला न्यूट्रिएंट म्हणतो आपण.
फॉस्फेट. त्याच्यामुळे ते वाढती जास्त प्रमाणात. हो.
जलपर्णीमुळे एवढंच होत नाही, त्या फॉस्फेटमुळे फोम होतं निर्माण, फेस
हं. हो, खूप येतो फीस. आता बन गार्डन किंवा आळंदीला आहे.
काय असेल तो.
हं.
आणि हे का येतो साधारणतः तुम्ही पावसाळा संपला, प्रवाह कमी होतो, आत नदीमध्ये काय होतं, नदी आपल्या कोणीच स्वच्छ ठेवत नाहीत नागरिक.
हं.
आपण काय करतो, भरपूर कचरा टाकतो ऑर्गॅनिक, म्हणजे झाडाचा पाला पाचोळा, सगळी ऑर्गॅनिक वेस्ट, म्हणजे अन्न काय असेल ते ते सगळं जेवढं ऑर्गॅनिक जैविक म्हणतो त्याला, त्याच्यामुळे त्याच्यात फिलॅमेंटस बॅक्टेरिया निर्माण होतो.
सगळं टाक. हो. बरोबर. हं. हो, प्लास्टिकच्या बॅगा. हो. बरं.
बॅक्टेरिया निर्माण होतो, लक्षात ठेवा.
बरं.
तो बॅक्टेरिया इतका तो हे आहे भारी की त्याच्यामुळं ही जी फिल्म तयार होते, एक प्लॅस्टिक फिल्म म्हणतात त्याला.
हं, हं. अच्छा.
आणि जिथे जिथं आपलं हे असतं जलपर्णी, त्या जलपर्णीतनं सुद्धा स्राव होतो निर्माण, म्हणजे फिलॅमेंटस बॅक्टेरिया जलपर्णीमुळे सुद्धा जर आता कापतो आपण किंवा काही करतो तर त्याच्यातनं सुद्धा हा बॅक्टेरिया निर्माण होतो.
हं. हं, हं. बरं.
सगळ्या याच्या कुजण्याच्या प्रक्रियेमुळे निर्माण होतो ऑर्गॅनिक. म्हणजे झाडं बिडं कुरणं, पाला पाचोळा, अन्नधान्य टाकणं, काय तुम्ही टाकाल जैविक, त्या सगळ्यांनी तो बॅक्टेरिया निर्माण होतो.
अच्छा. बापरे! हं.
तो जर मारला गेला नाही, पिण्याच्या आपलं जे सांडपाण्यात फॉस्फेटचं प्रमाण 0.1%पेक्षा जास्त असेल, PPM level, तर हमखास तुम्हाला तुमच्या नदीचं प्रदूषणात फोम होणार.
हं. बरं.
दिसणारच हो तुम्हाला.
हो, ते आहेच आता दिसतं.
आणि त्याच्यातनं काय होतं, व्हॉलाटाईल गॅसेस होतात, उष्णता वाढते नदीची, पावसाळा संपतो नदीची उष्णता वाढते, ह्याच्यातनं जे गॅसेस आणि हा फिलामेंटस हा बॅक्टेरिया असं सगळ्याचं जे मिश्रण होऊन जे तयार होतं तो फोम, आणि तो फोमसुद्धा व्हॉलाटाईल गॅसेस आत लक्षात घ्या.
हो. हं. बरोबर. मग काय याला आता?
आणि त्याच्या व्हॉलाटाईल गॅसेसमुळे जो फोम निर्माण होतो तो इतका तोसुद्धा टॉक्सिक आहे फोम.
हां. बरं.
म्हणजे आता तुम्ही बघितलं असेल, बऱ्याच लोकांनी रिपोर्ट केला असेल, म्हणजे तिथं स्नान करताना माझ्या अंगावर रॅश आला, माझ्या नाकात हे झालं, घाण वास आले, हे सगळं व्हॉलाटाईल गॅसेसमुळे.
हो, हो, हो. खाज आली किंवा काय बरंच काय. हो. अच्छा.
म्हणजे त्याला जबाबदार शेवटी कोण आला? मी.
आपणच आहे. हो.
तुम्ही न कळत आलात ना तुम्हाला.
हं. हो, हो.
पण नियम काय केला 1992पासून आम्ही केलेला नियम की कुठल्याही डिटर्जंटमध्ये फॉस्फेट वापरूच नका, हा भारताने नियम केला आहे.
फॉस्फेट नाही वापरत. हं. पण सर्रास तो आहेच.
ऐका तरी, कोण करते हे तर लक्षात घ्या ना.
हां.
नियम मग सगळे कागदावर आहेत.
हं.
आणि पाण्याच्या पाण्याचे मी सांगितलं ना, 40 नियम कागदावर आहेत की नाही, पाळायचं की नाही हे कोणी ठरवायचं आहे?
हो, हो. कागदावर. हं.
नागरिकांनी जागरूक राहायला पाहिजे की नाही या बाबतीत?
बरोबर. नागरिकांनी जागरूक.
नागरिकच जागरूक नाही, त्याला माहितीच नाही पिण्याचं पाणी शुद्ध कसं करतात.
हं.
मी चॅलेंज देऊन सांगतो, माझ्या प्रत्येक भाषणात तुम्ही ऐकलं आहे.
बरोबर. हो, हो, हो.
काय कुणाला माहिती आहे? 5 इंजिनियरपासून कुणाला काही सांगू शकतात का?
माहितीच नसतं. नाही, नाही. नाही, नाही.
मग हे शास्त्रज्ञांनी सांगायचं का नागरिकांनी जागरूक होऊन वाचायचं?
हं. नागरिकांनी जागरूक झालं पाहिजे आता.
मग आता तो शिक्षित नाही.
हां.
आता हा नियम केलेला आहे, हे प्रॉडक्ट्स वापरायचे नाहीत, फॉस्फेट विरहित मिळतात बाजारात.
हं. हं.
बाकीच्या सर्व देशात लॉ आहे तो.
बरं.
हो, मग बाकी सगळे देश सगळे का म्हणजे जे प्रगत देश आहेत तुम्ही जरूर वाचा, त्यांनी रिस्ट्रिक्शन्स आणले आहेत त्याच्यावरती की हे पदार्थात फॉस्फेट इतकं कमीच आहे.
अरे वाह! हं. फॉस्फेटवर. वापरू नये.
आपल्या इथं BIS standard आहे, पण BIS स्टँडर्डचा सोप मिळतो का तुम्हाला? दाखवा मला लेबल BIS.
हं.
त्या BISचा पहिला नियम आहे की आम्ही दिलेल्या प्रमाणापेक्षा अजिबात फॉस्फेट ज्या वापरू नका.
नाही. बरं.
आपलं चिन्ह आहे पर्यावरण चिन्ह माठ, ते तर कुठलं हे BIS घेत नाही तर पर्यावरण चिन्ह कोण घेणार?
हो. हो.
तर त्या पर्यावरणात चिन्ह पहिला नियम आहे की फॉस्फेट असता कामाच नाही, असेल तरी त्याला पर्यावरण चिन्ह आम्ही देऊ शकत नाही.
बरोबर.
आणि असं अजूनपर्यंत न केल्यामुळे 1992 सालापासून नद्या त्यावेळी जर आपण हे सगळं स्ट्रिक्टली पाळलं असतं तर तुमची जलपर्णी झाली नसते ना, जास्त जलपर्णी फोफावली नसती, तुमचे फोम्स वाढले नसते.
हं. केलं असतं. हं. तर आत्तापर्यंत चांगलं होतं. हो, अगदी. बरोबर.
आता यमुनासुद्धा तुम्ही पाहताय, यमुनेचा प्रॉब्लेम हा याच्यामुळेच आहे.
हो, खूप आहे, खूप.
आणि दुर्दैवानं त्याच्यात ॲडिशन तुम्ही म्हणताय तसं हे अनट्रीटेड आपलं सुवेज येतं आहे.
हो, ते सोडलेलं आहे सुएझ.
आता हे सगळ्याच म्हणजे कोण आहे जबाबदार?
म्हणजे नागरिक तरी जबाबदार आहे की नाही?
शेवटी नागरिकच. बरोबर.
नागरिकांना जागरूकतेनं आपले नदीचं रक्षण आपणही केलं पाहिजे.
म्हणजे नागरिकांनी फॉस्फेट रहित पदार्थ ते वापरलं पाहिजे वस्तू.
वापरले तर तुमचा आत्ताचा प्रॉब्लेम आहे ना, हा 90% कमी होईल.
बरोबर.
जलपर्णीसुद्धा एवढी फोफावणार नाही.
हो हो.
हे रोज फोफावते कशामुळे? तुमच्यामुळेच फोफावते.
अगदी.
आणि हे शिक्षित नाही करत.
हो, आणि तुम्ही म्हणलेत की नदीत आता सुपर बग आलाय, तर तो त्याचं काय करा?
सांगितलं काय आता सुपर बघ, आता मग तुम्हाला त्याच्यावरती योजना आली, कशानं जाईल ते, ते आमचंच रिसर्च आलं आता पुढं.
हो. हम्म. कसं जाईल ते आता?
आता बघायचं, तर संशोधन चालूच करायचं, कारण निरनिराळे रोग कशामुळे त्याचं जाऊ शकायला पाहिजे ना तो.
त्याच्यावर संशोधन सुरू आहे. हम्म. पण त्याने अनेक आजार पण वाढू शकतील.
अननोन आजार वाढतील.
हो, कारण ते पाणी शेवटी काही प्रमाणात खाली जाईल.
अननोन आजार म्हणजे खरंच तुम्हाला कळणार नाही की ह्याला काय म्हणायचं.
काय म्हणायचं? हो.
आता यांनी GSB म्हटलं तर पण त्यांना काहीतरी त्यांना मिळालं असेल त्या टाईपचे जंतू, म्हणून GSB.
हो. बरोबर. हो. बरोबर.
पण GSB असून जर त्याच्या पलीकडे निराळी लक्षणं आली तर काय करायचं?
काय सांगणार मग?
म्हणजे असं होणार आहे की जर तुम्ही नीट जर आत्तापासून काळजी घेतली नाही तर ह्याच्याकरता हे सगळं थांबवलं पाहिजे.
हम्म.
नवीन मॉडर्न टेक्नॉलॉजी घ्या, कारण क्लोरीनपेक्षाही बाकीच्या ह्याच्यात जंतू निराळ तऱ्हेने मरतात, म्हणून त्या मॉडर्न टेक्नॉलॉजीज आहेत.
हो. हा, लगेच बदलायला पाहिजे. अच्छा.
म्हणजे जंतूसुद्धा मारण्याचं बाकीच्या पॉवरफुल टेक्नॉलॉजीज आहेत, UV टेक्नॉलॉजी आहे, सगळ्या कुठली तरी घ्या ना, ॲडॉप्ट करा.
बरोबर. अरे वा. ते वापरायला. हम्म.
आम्हाला चांगलं जे जे पिण्याचं पाणी आहे ते मला हे नकोच ना.
अगदी. हो हो.
पिण्याचं पाणी आपलं हॉस्पिटलची बिलं सरकारलाच बिचाऱ्यांना भरावे लागतात ना.
हो, सरकार.
सपोर्ट करते मेडिकल ट्रीटमेंट सगळ्यांना सपोर्ट करते बिचाऱ्या गव्हर्नमेंट, पण ते वाढणार ना तुमचं मेडिकल मग सर, म्हणजे शेवटी कोण आपणच जबाबदार आहेत, नागरिकच.
बरोबर. हो हो. बिल वाढणार म्हणजे सरकारलाच पैसे द्यावे लागतील. नागरिकांचेच पैसे आहेत सरकारकडे.
सरकार म्हणजे आपणच ना, पण आपणच सफर होणार ना.
बरोबर आहे, बरोबर. हो.
पण हे सगळं टाळता येण्यासारखं सहज आहे बरं का.
सगळ्यांनी आता परवाच एक यांनी नमुने तपासले पाण्याचे, बोरवेल, विहिरी, तर त्यात सुद्धा त्या बोरवेल विहिरी सुद्धा प्रदूषित झालेल्या आहेत. तर ते सगळंच पाणी.
त्याचं कारणच आहे ना, आपण सगळं त्या बोरवीर आता काय होतं, पेस्टिसाईड आधी खाली गेलेले जमिनीखाली, हेवी मेटल्स खाली गेलेले, सगळे गेले.
हा. केमिकल, हा, पेस्टिसाइड, मेडिकल वेस्ट आहे.
आता खेड्यापाड्यात आसपास सगळीकडे हे सगळं प्रदूषण आहेच.
हो.
पण हे बिचाऱ्यांच्याकडं कोण बघणार हो? प्रत्येक पाण्याचा नमुना जर पुण्यात सुद्धा तपासायला इतका त्रास पडतोय, कारण ट्रायलोमिथेन्सला आपल्याकडं म्युन्सिपाल्टीकडे एवढं कुठं मशिनरी आहे, त्याचं काय ते एक 20 एक पॅरामीटर तपासतात, ते तुम्हाला दिलं असतं साईटवर, पण त्यांना आता स्पेशल लॅबकडेच जाऊन तपासावं लागतं ना रोज.
कोणीच नाही गेलं. हो. नाहीच आहे, नाहीच. हो हो. हो हो, दिलेत काही. बरोबर.
ट्रायलोमिथेन्स मला आहे की नाही, कमी आहेत की नाही, किंवा हेवी मेटल्स आहेत का नाही.
हम्म. ते सगळं चेक करावं लागतं.
पेस्टिसाईड नाहीच आहे ना, त्याला सॉफिस्टिकेटेड इन्स्ट्रुमेंट लागतं.
हो हो.
ती 30-40 पेस्टिसाईडची लिस्ट बघतात रोज बिचारे. आता हे खेडेगावात तुम्ही कुठं देणार सांगा मला?
नाही, तेवढं बघत पण नाहीत आणि
नाही बघणार नाही ना, कसं शक्य ही यंत्रणा?
करू शकत नाही, करू शकत.
त्यापेक्षा अल्ट्राफिल्ट्रेशन या सिस्टीम आहेत ना, आता खेड्यापाड्याचं पाणी तुम्ही बाटल्यानं मिळतच आहे की नाही, काय असेल ते देताच आहात ना, मग ते बरं ना.
जारमध्ये देतात ते आता. हो. हो. ते पिण्यायोग्य दिलं आणि बाकीचं मग वापरू शकतो.
हां, निदान रोगराई जर तुम्हाला थांबवायची असेल ना तर हा खरा चांगला मार्ग आहे.
हो. चांगला विषय.
मॉडर्न टेक्नॉलॉजी घ्या, त्यांना ते पाणी प्या फक्त.
बरोबर.
आणि लागतं किती पाणी?
काय एका माणसाला 5 लिटर खूप झाले.
5 लिटर.
हो, दिवसाला.
धुवायला पाण्याला उगीच हे करू नका. हा सबंध देशाने जर ठेवला पॅटर्न तर देश आणि चांगला, ते फंड्स जे राहतील ना, आत्ता मी सांगितलं 6 कोटी रोज लागणार असेल तर केवढा फंड वाचेल,
हं. हं. हो, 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 हो. वाचतील आणि रोगराई कमी होईल ना.
रोगराई कमी होईल, तुमचं सगळं झालं, तुमचं treatment cost, sewage treatment cost कमी होईल.
बरोबर. अगदी, अगदी.
हा शास्त्रीय मार्ग आहे असं मला वाटतं की जर ॲडॉप्ट केला तर होईल काहीतरी.
अगदीच. हं. अगदी सर. Yes sir. Yes. धन्यवाद सर.